नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आपण पाहताय DESHONNATI NEWS. राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट जनादेश मिळाला असताना महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी ईव्हीएमच्या नावाने जो बिनपैशाचा तमाशा चालू केला आहे, ती मंडळी वायनाडमधून प्रियंका गांधी चार लाख मतांनी निवडून आल्या, तर नांदेड लोकसभा मतदारसंघात चव्हाण निवडून आले आहेत. त्यांच्याविषयी का बोलत नाही असा सवाल भाजपाचे प्रदेश प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी केला आहे. फारच तुम्हाला वाईट वाटत असेल तर मग प्रियंका गांधी आणि नांदेडमधून निवडून आलेले चव्हाण यांचे फोटो काढण्यापेक्षा राजीनामाच घेतलेले बरे नाही का, असं देखील त्यांनी यावेळी सांगितलं आहे.
राज्यामध्ये महायुतीला स्पष्ट जनादेश मिळाल्यानंतर आमच्या विरोधकांनी विशेषतः मल्लिकार्जुन खरगे असतील, संजय राऊत असतील, नाना पटोले असतील, विजय वडेट्टीवार असतील, पृथ्वीराज बाबा असतील, उद्धव ठाकरे असतील, एवढंच नाही तर शरदचंद्र पवारापासून सुप्रियाताई सुळे असतील, या मंडळीनं बिनपैशाचा राजकीय तमाशा ई व्ही एमच्या नावाने सुरू केला आहे. मल्लिकार्जुन खरगेंना मला एक विचारायचं आहे की जर ई व्ही एम मशीनमध्ये तुम्हाला संशय येतो तर मग वायनाडमध्ये चार लाखाच्या फरकानं प्रियंका गांधी विजयी झाल्या. संसदेत पहिला पाऊल पडताच त्यांचे बंधू राहुल गांधी फोटो सेशन करू लागले. नांदेडमध्ये तुमचा काँग्रेस पक्षाचे खासदार निवडून ई व्ही एम मशीनवर आले. कसं आहे, आपला तो बबल्या दुसऱ्याचं कार्ट ही जी नीती आहे आणि त्या नीतीमुळेच सर्वसामान्य जनतेला महाविकास आघाडीला निवडून दिलं नाही आणि महायुतीला प्रचंड बहुमत दिलं, हे लक्षात घ्या. उ-, उलट तुम्हाला जर ई व्ही एमवर संशय असेल तर देऊन टाका प्रियंका गांधीचा राजीनामा, घेऊन टाका नांदेडमधून चव्हाण निवडून आले त्यांचा राजीनामा, जर तुम्हाला त्याचं फार तुम्हाला हे वाटत असेल तर.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.